news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यात बंदी असलेल्या गोमांस आणि जिवंत जनावरांची वाहतूक करणाऱ्या दोन व्यक्तींना 12 लाख रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात घेण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला सलमान शेख हा पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कार आणि कुरेशी हा त्यांच्याकडील एक पिकअपमधून जेऊर येथून संभाजीनगरकडे महाराष्ट्र राज्यामध्ये गोमांस जनावरांची कत्तल करण्याची मनाई असताना जिवंत जनावरे कत्तल करण्याच्या हेतूने या गाडीत घेऊन जाणार असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानं पथकानं दिनांक 23/4/2024 रोजी जेऊर गावात कोल्हुबाई कोल्हार इथे जाणाऱ्या रोडला चौकामध्ये सापळा लावून थांबलेले असताना या आरोपीस ताब्यात घेतलंय. तर सलमान अजित शेख आणि सलाम कुरेशी अशी या आरोपींची नावं असून यांच्या गाडीमध्ये गोमांस आणि गोवंश जिवंत जनावरे मिळून आली. तरी आरोपीच्या कब्जातून एकूण 12 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. या आरोपींविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास MIDC police करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपत भोसले यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.